लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राजश्री सावीपुढे कुंकवाचं पाणी ठेवते आणि तिला सांगते की आता तू तुझे पाय या कुंकवाच्या पाण्यात ठेव आणि मग आतमध्ये ये. त्यावर सावी म्हणते, पण मग असं केल्याने माझ्या पायांचे ठसे उमटतील ना? त्यावर राजश्री म्हणते, हो, त्यांनाच लक्ष्मीच्या पावलांचे ठसे असं म्हणतात. आणि मग त्यानंतर ती सावीला त्या पाण्यामध्ये पाय ठेवून आतमध्ये यायला सांगते. पण त्याचवेळी सिंधूचं लक्ष रुक्मिणीच्या साडीच्या पदराकडे जातं. आरतीच्या ताटामुळे तिच्या पदराला आग लागलेली असते आणि ते बघून सिंधूच्या पायाखालची जमीनच सरकते. ती पटकन पळत जाऊन रुक्मिणीच्या पदराला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न करते. या सगळ्या प्रकारामुळे घरातील सर्वजण खूप घाबरलेले असतात. रुक्मिणीला सुद्धा काय करावं ते सुचत नाही. तर सिंधू स्वतःच्या हातानेच ती आग विझवते आणि रुक्मिणीचा जीव वाचवते. मात्र हे सगळं करत असताना चुकून सिंधूचे पाय त्या कुंकवाच्या पाण्यात पडलेले असतात आणि तिच्याच पावलांचे ठसे घरामध्ये उमटलेले असतात. आणि मग त्यानंतर सर्वजण रुक्मिणी ठीक आहे की नाही या गोष्टीची चौकशी करतात. ती घाबरूनच हो म्हणते आणि मग त्यानंतर सावीचं लक्ष त्या ठशांकडे जातं आणि ती राजश्रीला म्हणते की बघ आजी, आईच्या पायाचे ठसे उमटले आहेत, म्हणजे आईसुद्धा या घरची लक्ष्मी आहे का? आणि तिचा तो प्रश्न ऐकून घरातील सर्वजण त्या ठशांकडे बघू लागतात. कोणालाही सावीच्या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. सिंधूसुद्धा खूप घाबरलेली असते. तर रुक्मिणी आणि राणी रागातच सिंधूकडे बघत असतात. तर रेश्मा ऋतुजाला विचारते की आई, या सगळ्याचा आता नक्की काय अर्थ लावायचा? त्यावर ऋतुजा म्हणते, दुसरा काय अर्थ लागणार रेश्मा, याचा अर्थ असाच की आता ही सिंधूसुद्धा या घरात येणार आणि ऑक्टोपससारखी आपले पाय या घरात पसरवणार. आणि त्यावर रत्नाकर काही बोलणार इतक्यात रिषभ म्हणतो की काका, या दोघींना बोलून काही उपयोग नाही, फक्त भांडणच होतील. आणि त्यामुळे ऋतुजा आणि रेश्मा त्याच्याकडे रागाने बघतात आणि गप्प बसतात. आणि मग त्यानंतर राणी म्हणते की काही हरकत नाही आई, आता आपण घरामध्ये खऱ्या लक्ष्मीचं आगमन करूया. आणि मग त्यानंतर ती सावीला कुंकवाच्या पाण्यात उभं राहायला सांगते आणि मग त्यानंतर सावी घरामध्ये प्रवेश करते. सगळेजण तिच्या पाठोपाठ घरात जातात. मात्र सिंधू आणि सावीच्या पावलांचे ठसे बघून राणी खूप चिडते आणि मग त्यानंतर ती पटकन एक कापड घेऊन येते आणि सिंधूच्या पावलांचे ठसे पुसण्याचा प्रयत्न करते. ती खूप पॅनिक झालेली असते. त्याचवेळी राजश्री त्या ठिकाणी येते. राणीची अवस्था बघून तिला धक्काच बसतो. ती म्हणते की राणी, अगं हे काय करतेस तू? पण राणी काही ऐकत नाही. राजश्री कसं बसं तिला उभं करते आणि तिला विचारते की राणी, हे काय चाललंय तुझं? त्यावर राणी रडतच म्हणते की आई, हे सगळं काय आहे? त्यावर राजश्री तिला समजावते आणि म्हणते की तू या घरची मोठी सून आहे, चल आपण आतमध्ये पूजेसाठी जाऊयात. त्याचवेळी सिंधूसुद्धा त्या ठिकाणी येते. ती राणीची माफी मागते, पण राणी रागातच म्हणते की मी तुला जे सांगितले तेवढं फक्त लक्षात ठेव, आणि मग ती आतमध्ये जाते. सिंधूला मात्र खूप काळजी वाटत असते. तर दुसरीकडे राजश्रीला सावीची तुला करायची असते. तिने सगळी तयारी करून ठेवलेली असते आणि ती सगळी तयारी बघून सावी आणि विनू खूपच खुश होतात. मात्र त्यावेळी रुक्मिणी मध्येच म्हणते की रत्नाकर आणि राजश्री, तुम्ही या मुलीला स्वतःची नात समजता ते ठीक आहे, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की या घरची मोठी सून आणि राघवची बायको राणी आहे. आणि त्यावर रत्नाकर म्हणतो की आम्ही ही गोष्ट कधीच नाकारली नाही आहे वहिनी. तर राजश्री म्हणते आणि हो वहिनी, आम्हाला या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे आणि माझा राघववर सुद्धा पूर्ण विश्वास आहे. त्याने मला वचन दिलंय की तो राणीला कधीच अंतर देणार नाही. मात्र रुक्मिणी म्हणते की तरीही काही दिवसांपासून मला राघवची खूप काळजी वाटत आहे. रत्नाकर म्हणतो की वहिनी, आता प्लीज हा विषय बास कर आणि त्यामुळे रुक्मिणी गप्प बसते. आणि मग त्यानंतर सावी त्या तराजूकडे बघत म्हणते की हा किती छान पाळणा आहे. त्यावर सिंधू तिला सांगते पाळणा नाही तर तराजू आहे, आता तू यामध्ये बसायचं म्हणजे राजश्री आजी तुझी तुला करेल. आणि मग त्यानंतर अन्वी सावीला त्या तराजूमध्ये बसवते आणि मग राजश्री सगळ्यांना तराजूच्या दुसऱ्या बाजूला मिठाईचं एक एक बॉक्स ठेवायला सांगते. विनू राजश्रीला विचारत असतो की आजी आता नक्की काय करायचं आपण? त्यावर राजश्री सांगते की आता दुसरीकडे मिठाईचं बॉक्स ठेवायचं आणि जेव्हा ही दोन्हीही पारडे समान होतील ना तेव्हा मग तुळा पूर्ण होईल आणि मग त्यानंतर ही मिठाईचे बॉक्स आपण बालभवनात पाठवून द्यायचे. आणि ते ऐकून सावी आणि विनूला खूप आनंद होतो. त्यानंतर सावी त्या पारड्यात बसते आणि मग दुसऱ्या पारड्यामध्ये सगळेजण मिठाईचं एक एक बॉक्स ठेवायला सुरुवात करतात. सर्वजण खूप खुश असतात. राणी आणि रुक्मिणी मात्र रागातच सिंधू सावीकडे बघत असतात आणि मग त्यानंतर तुळा पूर्ण होते. सगळेजण खुश होत सावीसाठी टाळ्या वाजवतात. तर विनू राणीला विचारत असतो की मम्मा, जेव्हा मी पहिल्यांदा या घरात आलो तेव्हा माझ्यासाठी असं काहीच केलं नव्हतं, हे सगळं फक्त मुलींसाठीच असतं का? मात्र त्यावर राणी काहीच उत्तर देत नाही. सिंधू मात्र विनूचं बोलणं ऐकते आणि मग त्यानंतर ती अन्वीच्या मदतीने तराजूवर जी मिठाई असते ती बाजूला काढून ठेवते आणि मग त्यानंतर ती विनूला म्हणते की आता तू या तराजूवर बस. त्यामुळे सावीच्या ठिकाणी विनू जाऊन बसतो. तर ऋतुजा हसतच सिंधूला विचारत असते, आता तू विनूची तुळा नक्की कशासोबत करणार? त्यावर सिंधू म्हणते थांबा मी आलेच थोड्या वेळात. आणि मग त्यानंतर ती बाहेर जाऊन एक गिफ्ट घेऊन येते आणि ते तराजूच्या दुसऱ्या बाजूला ठेवते. रेश्मा हसतच तिला विचारते की या एका गिफ्टने विनूची तुळा होणार आहे का? सिंधू विनूला म्हणत असते की विनू बघ, तुला गिफ्ट मिळालं आहे, एकदा ते गिफ्ट ओपन कर. आणि मग त्यानंतर विनू पटकन ते गिफ्ट ओपन करतो तर त्यामध्ये डॉक्टर सेट असतो आणि तो डॉक्टर सेट बघून विनूचा आनंद गगनात मावेनासा होतो. तो खूपच खुश होतो. तर इतर सगळ्यांना देखील सिंधूचं हे गिफ्ट खूप आवडतं. विनू पळतच जाऊन सिंधूला मिठी मारतो. रत्नाकर म्हणत असतो की सिंधू, तू खरंच खूप युनिक गिफ्ट दिलं आहे. मात्र ऋतुराज मध्येच म्हणतो की त्यात काय युनिक आहे, तो फक्त खेळण्यातील डॉक्टर सेट आहे. तर रत्नाकर त्याला सांगतो की तुला माहिती आहे का, विनूला मोठं होऊन डॉक्टरच बनायचं आहे आणि त्यामुळे सिंधूने हे गिफ्ट देऊन जणू त्याच्या स्वप्नांचीच तुळा केली आहे. आणि ते ऐकून ऋतुराज गप्प बसतो. तर विनू सिंधूला म्हणत असतो की डॉक्टर काकू, तुम्हाला माझ्या मनातलं सगळं कसं काही कळतं, मला तुमचं हे गिफ्ट खरंच खूप आवडलं आहे. आणि मग त्यानंतर तो सिंधूला म्हणतो की बाबा नेहमी म्हणतात की आपल्या आईला आपल्या मनातलं सगळं काही कळतं, आपण न सांगतासुद्धा. त्यामुळे मला कधी कधी असं वाटतं की तुम्हीच माझी आई आहात. आणि ते ऐकून घरातील सगळेजण आश्चर्यानेच सिंधूकडे बघू लागतात. सिंधूचे डोळेसुद्धा नकळतपणे भरून येतात आणि तिला अंकुरसोबत घालवलेले काही क्षण आठवतात. राणीला मात्र खूप वाईट वाटतं. ती रडतच मनाशी म्हणत असते की आता ही सिंधू माझ्या विनूलासुद्धा माझ्यापासून दूर करणार. आणि मग त्याचवेळी राघवला ऑफिसमधून कॉल येतो. एका महत्त्वाच्या कामासाठी त्याला ताबडतोब पोलीस स्टेशनला जावे लागते. आणि मग त्यानंतर पूजेला सुरुवात होते. सावी आणि सिंधू पूजा करत असतात आणि पूजा संपन्न झाल्यावर त्या दोघीजणी गुरुजींचा आशीर्वाद घेतात. गुरुजी सावीला घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायला सांगतात. सावी सगळ्यांचा आशीर्वाद घेते. प्रत्येकजण तिला आशीर्वाद देतसुद्धा. पण जेव्हा ती रुक्मिणीजवळ जाते तेव्हा रुक्मिणी तिला तिच्या जवळही येऊ देत नाही. ती म्हणते की हे सगळं करायची काही गरज नाही आहे. आणि रुक्मिणीचं असं वागणं बघून सगळ्यांनाच धक्का बसतो, वाईट वाटतं. रत्नाकर तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण रुक्मिणी म्हणते की मी कसं वागायचं हे तुम्ही मला सांगू नका. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत रुक्मिणी पुन्हा सावी नक्की राघवची मुलगी आहे की नाही हा विषय काढते आणि त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो. तो रुक्मिणीला स्पष्टपणे सांगतो की मला पुन्हा या घरात हा विषय नको आहे. पण रुक्मिणी म्हणते तू सिंधूला सावी तुझीच मुलगी आहे याचा पुरावा द्यायला सांग, म्हणजे मी पुन्हा हा विषय काढणार नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.